नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सर्व आजारांवरती घरगुती रामबाण उपाय सांगणार आहे, एकदा नक्की ऐका. जुलाब, सुंठ बारीक कुटून पाण्यासोबत घेणे. चक्कर येणे, साखरसोबत सोप खाणे. पोट साफ न होणे, हिरडा खाणे व वरून दूध पिणे. तोत्रे बोलणे, दालचिनी चावून खावी. जुना ताप, गूळ आणि जिरे मिसळून खावे. जखम झाल्यावर गरम खोबरेल तेलात हळद टाकून लावावी. उलटी होत असेल तर पाण्यात लवंग उकळवून प्यावी. तोंड आल्यावर जायफळचा काढा बनवून गुळण्या कराव्यात. खोकला, एक ते दीड चमचा काळी मिरी चूर्ण मधासोबत घेणे. भाजल्यास मेथीचे दाणे बारीक कुटून लेप लावावा. चमक आल्यास कोमट पाण्यात मीठ टाकून पिणे. पोट दुखत असेल तर ओवा पाण्यात भिजवून मीठ टाकून प्यावे. धूम्रपान, धूम्रपानची सवय सोडायला सोप तुपात भाजून खावे. लघवी करताना जळजळ होणे, वेलदोडे बारीक करून पाण्यासोबत घेणे. अशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.